ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
मोकळ आभाळ पंढरीची वाट, चालू लागली पाऊल. नाम गोड ओठी माऊली माऊली, अंतरी भेटीची चाहुल. मोकळ आभाळ पंढरीची वाट, चालू लागली पाऊल. नाम गोड ओठी माऊली माऊली, अंतरी भेटीची चाहुल. निघाली पाऊले दर्शनी, ध्यास लागला पंढरी, हो अस याउरात दाटली. माऊली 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 विठ्ठल माऊली.
पंचवीस वर्ष आणि गोविंद भाऊ, ही परंपरा शतकानो शतक टिकली पाहिजे अशी आमची भावना आहे. याला लातूरकरांची साथ आहे. त्यामुळे या विठ्ठलाच्या दरबारामध्ये वारकरी म्हणून आपण सगळे या ठिकाणी एकत्रित आलेले आहोत. खरं म्हणजे या वारीमध्ये आपल्यापैकी प्रत्येकाने सामील व्हायला हवं, आम्ही देखील सामील व्हायला हवं. विठ्ठल तोही योग लवकर आणेल. लातूरच्या संस्कृतीला साजेशी व्यवस्था या ठिकाणी होते आहे आणि याचा आनंद आणि आस्वाद आपण या प्रवासामध्ये घ्याल. हा प्रवास तुमचा सुखकर आणि सुखरूप होईल.
माऊली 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 विठ्ठल माऊली. सोहळा आनंदाचा सजला वाळवंटी, बळ दिल देवा तूर गाण्या खुळ्या कंठी. काय भक्त पुंडलिकाची थोर पुण्याई, विटेवरी उभी माझी सावळी विठाई. भागेच्या तिरी.